शस्त्रक्रियेनंतर रुग्णाच्या काळजीत कोणते मुद्दे महत्त्वाचे असतात? टोटल नी रिप्लेसमेंट शस्त्रक्रियेनंतरची काळजी उपचाराइतकीच महत्त्वाची असते. रुग्णाला दुसऱ्या दिवशी बेडवरून उठून बसवले जाते आणि हॉस्पिटलच्या कर्मचाऱ्यांच्या मदतीने वॉकरचा आधार घेऊन चालवले जाते. ऑपरेशनच्या जखमेची योग्य काळजी व तसेच वेळेवर ड्रेसिंग करणे अत्यंत आवश्यक असते. काही दिवसानंतर रुग्ण काठीच्या सहाय्याने चालू शकतो. साधारणतः 1 ते 2 आठवड्यात स्वतंत्रपणे चालणे शक्य होते. या काळात फिजिओथेरपी अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावते. नियमित व योग्य व्यायामामुळे गुडघ्याभोवतीचे स्नायू मजबूत होतात, सांध्याच्या हालचालीला सराव मिळतो आणि शरीर कृत्रिम सांध्याशी जुळवून घेते. याबरोबरच जखमेची स्वच्छता, टाके काढण्याची योग्य वेळ, रक्ताच्या गाठी टाळण्यासाठीचे औषधे हे मुद्देही पाळणे आवश्यक असते. सातत्यपूर्ण फिजिओथेरपी व योग्य काळजी घेतल्यास रुग्ण 6 ते 8 आठवड्यात दैनंदिन कामकाज सहजपणे सुरू करू शकतो आणि जीवनमान सुधारतं.